हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dozed off. Dozed ऑफचा मराठीत अर्थ अर्धवट झोपेत असणे, डुलकी घेणे किंवा डोळा लागणे होत आहे. Dozed ऑफला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He dozed off during the movie. दुसरा वाक्य आहे, She dozed off in front of the fire. तिसरा वाक्य आहे, Sorry, I must have dozed off for a few minutes. चौथा वाक्य आहे, A few students dozed off during the class. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.